सोलापूरच्या नीलमनगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली विजेचा शॉक लागून एका तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू मुली झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे समृद्धी सिद्धेश हिरेमठ वयवर्ष तेरा राहणार नीलमनगर सोलापूर असे मृत्यू मुली झालेल्या मुलीचे नाव आहे ही घटना आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नीलमनगर येथील एका घरात घडली मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले परंतु डॉक्टरांनी अंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचे घोषित केले तो जरा जास्त टाक ताकदीने लागल्यामुळं ते मयत झालेलं आहे पाणी भरताना झालेलं आहे शेजारी पाजारी ॲड तर दवाखान्यात आणलं आहे शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी बहिणीचं नाव सांगा समृद्धी सिद्धेश्वर काय करत होतं ते शाळेला आहे सुदर्शन साता मी अचानक घरात झोपलेलो होतो अजून मग मला वडावात आवाज आला आल्यावर मी उठून पळत गेलो तसंच पळत घेताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होती त्याने पल काढताना ते पोरीला शॉक लागला शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडून पकडून अचानकच एकदम झटके आल्यासारखं झालं तोंड जी चावल्याने गेलं सर्व एकदम खाली एक पडल्यासारखं झालं आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर रोष आल्यासारखं झालं मग तसंच आम्ही ते आमचे बाजूला रिक्षा त्यांनी होता ते मित्र ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो आशीर्वाद हॉस्पिटल आम्हाला त्यांनी म्हटलं सिरियस ब्रॅडर तुम्ही त्याला सील ला जा सीला पाठवल्यात आम्हाला काय मुलीचं नाव काय होत subscribe now and press the bell icon never miss an update